भार्गव, हे लग्नाला जायचं, लग्नाला जायचं. हा हा भार्गव, लग्नाला जायचं. भार्गव, लग्नाला जायचं, लग्नाला जायचं. भार्गव, इकडे बघ. भार्गव, ही भार्गव काय करतो?
मम्मीची सेल्फी चालू झाली.
मला पोर पहा.
चॅनल आहे, तर लाईक करा, शेअर करा, तर पैसे कमवून द्या भरपूर.
बस बाबा, घरात मी चॅप्टर राहिले.
हा, याच्या लग्नाला या मला.
चार जण राहिले.
ही आमची आत्याची मुलगी.
मग हाडवाडीचे इंजेक्शन दिले, पण काय वाढ.
नवरे असल्या तर आम्हाला सांगा फोन.
हा, यांना नवरा काय?
चार नवरे बघा, भारी भारी, सुंदर चांगले.
हिला हाईट वाढायचं औषध सांगा. मी लग्न नाही, मी रंगणार आहे, पण लग्न नाही करणार.
तुला काय एवढीच भेटणार, काय गंमत.
भेटल्याला बरं नाही, कशी असं.
याचं झालं, याचं जमलं, ह्या तिन्हीला पहा म्हणा भारी.
याचं पण जमलं याला.
जमायचंय.
ए, तो किती तारखेला आहे?
22.
22.
सगळ्यात जास्त मिशन.
दिवाळी झाली हो.
झालं यांच्याकडे एवढंच असतं. डोक्यावर लक्ष्मीची जागा. मामी आहे. खतम, चलो.
आजी दिसेना आम्ही. आजीला मी कटक करून टाकली.
कोणता राहिलाय?
कोणाचा माल राहील, कोणाचा राहिला?
आले आले.
कलर कसा आहे?
आता बसल्यात बायका मानाला आणि
नाही नको. द्यायचा
काय सांगणार?
साडी घेतली का?
धरा.
बाया उठून जातील म्हणा, पैसे द्यायचे बाकी आज.
हा, कसं काय जातीन बाया उठून? आजी बघा, आजी थांबा.
ऐ,
काय थांब थांब, याला काय झालं? एक आजी पिल्लूला भेटायला आली आजी. ये.
ते काच येते. या तिकडे मामाच्या गावाला बर का.
येऊ ना.
मोबाईल लय लागत आहे.
अगं तसं आपल्याला लई.
पुन्हा पुढच्या व्हिडिओ मध्ये.
हिला म्हणते जातीन बाई वारातीला.
एक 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 पिल्लू भाऊ ये बघ, ये बघ, ये बघ, आ.
आणि जायला पाहिजे होता आपण वरातीला बी लय व्ह्यूज येते. ते खेळ खेळ ते मामी बोलत होतो का आपल्याला?
हा, संध्याकाळी या म्हणे.
Bye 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 bye. हे बघ आजी, आजी, आ.
ज्याला मोबाईलची शौक आहे ते मोबाईल.
आजी आजी, एक एक भार्गव.
मामी मामी आलीच नाही पुढं.
मामीचा मेकअप नाही केला. मी गेलेच नाही त्यांच्यामध्ये, मी गेलेच नाही बाई, इकडं तपून राहिले बरोबर.
मामी गेलेच नाही मेकअपला. बरं झालं, मरू दे ना, तोंड बंद.
या मग तुम्ही. एवढी मोठी झाली.
काका काका, लाव लाव दरवाजा लाव.
हा, मुस्कानी बरं का. हा ना, केवढी झाली का?
कोण आहे ती?
एवढीच पाहिलं
ए, ही ना ती.
मी आत्ताशी ओळखलं तिला, इतकं टाइम पाहत होते मग.
हा, मुस्कान आहे, मुस्कान.
मुस्कान मुस्कान.
मुस्कान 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 मुस्कान, एक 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 एक.
तिचं लहानपण पाहिलं होतं.
मुस्कान लय मोठी झाली का? लय मोठी झाली.
चला याई.
चला आता घ्या दरवाजा लाव.
लावू दरवाजा.
हा परत त्याला यायला परत टाइम आहे, जाऊ दे. तर चला आता सकाळी आम्ही रिक्षाने आलो होतो आणि आता चाललोय म्हणजे गाडीने.
तर चला आता आम्ही चाललोय मामाची गाडी. तर चला आता आम्ही चाललोय माझ्याकडे,
चला आता आमच्या मामाला पोरगा झाले, आम्हाला सोडवायला.
माझा भाऊ म्हणे गाडी घेऊन जा मला सोडवायला.
सोडतायत आम्हाला गाडी. सकाळी रिक्षात आलो होतो आणि सगळे सोबतच बसले.
आता नंतर ते येणार आहे आणि बघा चाललो आता आम्ही घरी.
तसं नाही काढणार मी. आधी आता काढायला हा आहे आमच्या मामाचा मुलगा आणि हा आम्हाला घरी नेऊन सोडतोय आता.
भार्गव भार्गव.
तो कर मुंगी पण मम्मींनी जायचं म्हणतो, मग तू कोणाकडे करा म्हणून नाही घ्यायचं.
हा, एकटीनं. हा, करमत नाही त्याला जास्त बाहेर.
चिटकून राहील.
भार्गव, भार्गव, ई भार्गव, भार्गव.
अनुष्काची शाळा आहे सकाळची, त्यामुळे मग आम्ही काही जाणार नाही. हिला म्हटलं होतं जाई, पण ती पण म्हणली मला औरंगाबादला जायचंय, त्यामुळे.
औरंगाबाद नाही म्हणत, संभाजीनगर.
हा, हिला म्हणलं होतं तू पण जा, तू जायचं जाय.
तुम्हाला माझा डान्स कसा वाटला म्हणलं?
छान वाटलं, छान केला तू डान्स.
तुला कसं वाटला ग? आणि दीदी, तुला ग?
छान वाटलं आनंद तिला.
हा ना.
पाऊस पाय किती फुटले आहे तिकडून.
आणि सपना आहे इथं. भार्गव आणि सपना बसली. आता चाललोय आम्ही.